नमस्कार फ्रेंड्स, आज आपण आपल्या चॅनेलवर कटाची आमटी पाहणार आहोत. तर कटाची आमटी करण्यासाठी मी कांदा, लसूण, खोबरं वापरणार आहे. बिना कांदा लसणाची पण करतात, पण इथं मी कांदा लसूण वापरणार आहेत. सर्वात प्रथम मी इथे खोबरं घेणार आहे. सुक्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे मी. इथे तव्यावरती मी मंद गॅसवर भाजून घेत आहे आणि यानंतर मी कांदा घेत आहे. कांदाही आपल्याला असा बारीक गॅसवर भाजून घ्यायचा आहे. लगेच तेल टाकायचं नाही, असा कांदा अगोदर असाच भाजून घ्यायचा, नंतर मग तेल टाकायचं. मी दोन ते तीन कांदे घेतले होते. पाच ते सहा लोकांसाठी आपल्याला कटाची आमटी तयार करायची आहे. यासाठी आपल्याला दोन ते तीन कांदे लागणार आहेत आणि पाववाटी सुक्या खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. असा ब्राऊन कलर यायला लागलेला आहे. कलर चेंज झाल्यानंतर मग कांदा व्यवस्थित भाजला जातो. तर पहा, इथे कांदा आपला छान असा भाजला गेलेला आहे. आता मी काढत आहे बाजूला. इथे मी धने, दालचिनी, तीन चार लवंगा घेतल्या होत्या. हे पण आपल्याला असंच मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. सुक्या खोबऱ्याचा खिसही टाकून घेतलेला आहे यामध्ये. हे अगोदर मी फिरवून घेणार आहे आणि मग नंतर आपल्याला कांदा लसूण बारीक करायचा आहे. अद्रक पण घेतलेला आहे. दहा बारा लसूण पाकळ्या घेतल्या होत्या आणि अद्रक.
एकदा फिरून घेतल्यानंतर परत मी कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर ॲड करून मग परत मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आपल्याला थोडं पाणी ॲड करून हे बारीक करून घ्यायचं आहे.
जाऊ दे, मलाच घेऊ.
तर मी इथे आता कढई ठेवली होती गॅसवर गरम करायला.
येण्याचं काय नाही.
तर आपल्याला आता आमटी तयार करायची आहे. आमटीला फोडणी द्यायची आहे. यामध्ये मी तेल ॲड केलेलं आहे आणि कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्त्याचे पाने इथे मी वाटलेलं वाटण यामध्ये ॲड करत आहे. कांदा लसूण वाटण मी यामध्ये परतून घेत आहे व्यवस्थित. आणि यानंतर धणं खोबरं हे जे बारीक केलं होतं ते यामध्ये ॲड करत आहे. सुके मसाले हे वेगळेच वाटून घेतले होते आणि कांदा लसूण कोथिंबीर मी वेगळी वाटून घेतली होती. आता इथं मी तेल ॲड केलं आहे. तेल टाकून घेत आहे. छान अशी तरी येते आमटीला. मंद गॅसवर आपल्याला हे सर्व वाटण चांगलं असं परतून घ्यायचं आहे. इथं आहे इथं घेतलेला आहे घरगुती काळा मसाला दोन टीस्पून. इथे मी एव्हरेस्ट मसाला वापरत आहे हाफ टीस्पून आणि टर्मरिक पावडर घेतलेली आहे हाफ टीस्पून, हळद घेतलेली आहे. तर आपल्या ह्या वाटणाला असं तेल सुटायला लागलेलं आहे. तेल सुटेपर्यंत चांगलं असं परतून घ्यायचं. तर इथे मी पुरण शिजवलेली जी डाळ होती ही चार ते पाच टीस्पून मी वेगळी वाटून घेतली होती. याने काय होतं, आपली आमटी घट्टसर होते. त्यामुळे मी हे थोडंसं वाटण वाटून घेतलं होतं डाळीचं शिजवलेल्या. आपल्या इच्छेनुसार आवडीनुसार हे टाकू शकता हे वाटण. इथे मी येळवणी टाकत आहे.
येळवणीची कटाची आमटी. कोमट पाणी ॲड करायचं, थंड पाणी टाकायचं नाही. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे आमटीला चांगली उकळी फुटून द्यायची आहे. तर पहा, इथे आमटीला छान अशी उकळी फुटलेली आहे. वरतून कोथिंबीर टाकत आहे. तर झाली आहे आपली कटाची आमटी.